नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या उद्याच्या भागात काही जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय. आता इकडे अंबिकाची डायरेक्टच सुटका झालेली राहते. आता अंबिका डायरेक्टच मंजिरी पुढे येऊन उभी राहते. अंबिका मंजिरीकडे एकदम रागात बघू लागत असते. त्याच्याने मंजिरीला एक वेळ एकदम मोठा धक्का लागतो. मंजिरी म्हणते, ही सुटलीच कसं काय बरं त्या कैदीतनं? बरं जाऊ दे, एकदाची ती सुटली, पण ती माझ्याकडे अशी रागाने का बघते? मंजिरीला वाटतं तिला ते सगळं कळलं तर नाहीये. ते कशा प्रकारात होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे मंजिरी म्हणते, मला मार्जरी म्हटली होती, अंबिकाला आपण जास्त दिवस इथे कैद करून ठेवू शकत नाही, आपण तिला कुठतरी दुसरीकडे नेलं पाहिजे. आता अशानेच मंजिरी ना ती बॉटल घेते आणि अंबिका जिथे जळली होती ना तिथे येते आणि तिथे ती बॉटल ती लपवून देते. आता मंजिरीला प्रचंड असा आनंद झालेला राहतो. आता मंजिरीला असं वाटतं आपण हिला आता कायमचं कैद केलं, पण प्रेक्षकांना तसं अजिबात होत नाही. आता डायरेक्टच महागौरी आजी येते आणि शिवनाथला इशारा करते. महागौरी आजी म्हणते शिवनाथला, तुझी मुलगी इथे कैद आहे. आता प्रेक्षकांनो शिवनाथ डायरेक्टच ना तिथे मोठं खड्डं करतो आणि अंबिकाची मुक्ता करतो आणि शिवनाथ यांना डायरेक्टच अंबिकाला जे काय सगळं घडलेलं राहतं ना मागे ते सगळं सांगतो. ती माया आली होती, ती माया म्हणते ती मीराची सख्खी बहीण आहे. आता अंबिकाला प्रचंड असं टेन्शन आलेलं राहतं. आता अंबिका म्हणते मी अजिबातच त्या मायाला सोडणार नाही. शिवनाथ बोलतो तिथे एकच व्यक्ती नाही, तिथे खूप साऱ्या व्यक्ती आहे, ते व्यक्ती तुला त्रास देत आहे. त्याच्याने अंबिकाला एक वेळ एकदम मोठा धक्का लागतो. अंबिका म्हणते असं काय बोलताय बरं बाबा तुम्ही? तेवढा शिवनाथ पण म्हणतो कोणतरी तिथे अजून व्यक्ती, ती व्यक्ती तुला त्रास देते पण ते तुला जाणवत नाही, तुला ते दिसून येत नाही. आता अंबिकाचे प्रेक्षकांना डोळे उघडलेले राहतात. आता अंबिका डायरेक्टच मीरा पुढे जाते, अथर्व पुढे जाते. आता प्रेक्षकांना अंबिकाच्या हाती एक अशी शक्ती लागलेली राहते ना, ती तिच्या म्हणण्यानुसार कोणालाही दिसू शकते. इतक्या दिवस ती कोणाला पण दिसत नव्हती, ती फक्त मंजिरी आणि मीरालाच दिसत होती, कारण आता तिच्या हातामध्ये अशी शक्ती राहते ती कोणाला पण भेटू शकते. आता डायरेक्टच अंबिका जाते अथर्व पुढे. अथर्वला एक एकदम मोठा धक्का लागतो. अथर्वच्या डोळ्यावरती अजिबातच विश्वास पटत नाही. अथर्व बोलतो अंबिका तू इथे कसं काय बरं तू इथे? आता डायरेक्ट अंबिका बोलते मी इथे ते कसं काय ते अजिबातच बोलू नको मला, मी जे सांगते ते लक्ष देऊन ऐक, मला आहे ना कोणतरी जाळून टाकलं होतं. त्याच्याने अथर्वला एक एकदम मोठा धक्का लागतो. अथर्व बोलतो तुला जाळून टाकलं होतं म्हणजे काय झालं होतं बरं? आता अंबिका म्हणते मायाने माझ्या डोक्यावरती ना एक दगड मारला होता, एक काठी मारली होती. त्याच्याने अथर्व बोलतो काय मायाने तुझा खून केला, मायाने तिथे आग लावली? अंबिका पण बोलते मायाने तिथे आग लावली नव्हती, मायाने माझ्या डोक्यावरती मारलं होतं, मला ह्याच गोष्टीचा शोध लावायचा, तिथे आग कोणी लावली होती. प्रेक्षकांना डायरेक्ट अंबिका मीराला म्हणते मीरा मी तुझी सख्खी बहीण आहे. प्रेक्षकांना त्याच्याने मीराला एकदम मोठासा धक्का लागतो. मीरा बोलते काय म्हणजे माझी राधाताई तू आहे, ती नीच माया नाही, ती खुनी माया माझी राधाताई नाही आहे. त्याच्याने मीराला पण एकदम आनंद होतो आणि मीराला एक एकदम मोठा धक्का लागतो. आता मीरा पण म्हणते इतक्या दिवस ते सत्य तू माझ्यापासून का बरं लपवलं बरं? तेवढ्यात अंबिका पण बोलते आता ते सगळं बोलायची अजिबातच वेळ नाही, आपल्याला ह्या गोष्टीचा शोध लावला पाहिजे. आता प्रेक्षकांना ते तिघही मिळून त्या गोष्टीचा शोध लावणार राहता. आता मायाला प्रचंड असं टेन्शन आलेलं राहतं. आता माया डायरेक्टच मंजिरीच्या बेडरूममध्ये येते. तेव्हा माया मंजिरीला बघते तर काय मंजिरी एकदम अस्तव्यस्त होऊ लागत असते, मंजिरीचं अंग जळू लागत असतं. त्याच्याने मायाला एक एकदम मोठा धक्का लागतो. आता डायरेक्टच माया मंजिरी पुढे जाऊन म्हणते तिथे मागच्या वेळेस आग कोणी लावली होती बरं? नाही म्हणजे मी अंबिकाच्या डोक्यावरती मारलं होतं पण तिथे आग कोणी लावली होती बरं?
प्रेक्षकांनो, त्याच्यानी मंजिरी एकदम मोठी घाबरून जाते. आता मंजिरी बोलते, तिथे आग कोणी लावली होती काय ते सगळं तुला जाणून घ्यायची अजिबातच गरज नाही आहे, पण जर कोणी विचारलं तिथे आग कोणी लावली होती तर हे सगळं तू तुझ्या अंगावरती ओढून घ्यायचं. त्याच्यानी त्या मायाला एकदम मोठा धक्का लागतो. माया बोलते, मी तिथे आग लावलीच नव्हती, तर मी माझ्या अंगावरती का बरं ढकलून घेऊ बरं? नाही म्हणजे मी अंबिकाच्या डोक्यावरती मारलं होतं, मान्य करते, अंबिकाला मी प्रचंड त्रास दिला होता, मी अंबिकाच्या डोक्यावर मारलं, अंबिकाच्या डोक्यातनं रक्त निघलं होतं, अंबिका तिथे चक्कर येऊन पडलेली होती, पण मी तिथे अजिबातच आग लावली नाही, तिथे आग कोणी लावली असेल बरं? आणि हे सगळं जर मीराला कळलं, मीरा तर मला अजिबातच सोडणार नाही. प्रेक्षकांनो, त्याच्याने ती माया प्रचंड घाबरलेली राहते. आता इकडे लेच मंजिरी म्हणते, तुला हे सगळं तुझ्या अंगावरच घ्यावं लागेल, जर काय सगळं सत्य तू तुझ्या अंगावर घेतलं नाही तर मी तुझ्याबरोबर काय करायचं तू स्वप्नात पण विचार करू शकत नाही, मी तुझ्याबरोबर काय करेल ना ते बघच तू. त्याच्याने ती माया प्रचंड अशी घाबरलेली राहते. माया बोलते, बरं ठीक आहे चालेल. आता मायाला काय करू काही नाही पुढे प्रेक्षकांनो काही देखील एक सुचत नसतं. आता अथर्व डायरेक्टच त्या सगळ्या गोष्टीचा शोध लावणार राहतो. आता इकडे डायरेक्टच अंबिका जाते त्या मंजिरी पुढे. अंबिका डायरेक्टच मंजिरीला म्हणते, तर लाज कशी नाही वाटली तिथे आग लावताना, तू माझा खून केला आहे. त्याच्याने मंजिरी एकदम मोठी घाबरून जाते. मंजिरी बोलते, सगळं काय बोलतेस बरं तू, आणि तुम्हाला कसं काय दिसते बरं? मंजिरी मुद्दाम नाटकं करू लागत असते. आता अंबिका बोलते, तू अजिबात नाटकं करू नको, मला सगळं कळालेलं आहे, मला बाबांनी सगळं सांगितलेलं आहे. त्याच्याने मंजिरी एकदम मोठी अशी घाबरून जाते. आता डायरेक्टच मंजिरी नाटकं करू लागत असते, पण प्रेक्षकांना आता तिथे अथर्व येतो. अथर्व समोर जे काही सगळं सत्य ते आलेलं राहतं. अथर्व बोलतो, आई तू ही आग लावली असेल, तू अशी वागशील मला असं अजिबातच वाटलं नव्हतं, तू खूप चुकीची वागते, पण तू इथे आग लावशील मला असं अजिबातच वाटलं नव्हतं. आता प्रेक्षकांना मंजिरीचे जे काय कट कारस्थान आहे ते सगळे घरच्यांच्या समोर आलेले आहे. आता अंबिका डायरेक्टच अथर्वला पण दिसते. आता अंबिकाने जे सगळं सत्य घरच्यांच्या समोर आणले ते काय वाटतं या मालिकेमध्ये पुढे काय होईल ते कमेंट करून सांगायला अजिबातच विसरू नका. जर का तुम्हाला तुला जपणार आहे ही मालिका आवडत असेल तर आपल्या या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.